छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीप्रमाणे जयंती आज अठ्ठावीस मार्च रोजी साजरी होते. त्यानिमित्त राज्य परिवहन महामंडळाच्या एस टी गाड्यांमध्ये महाराजांच्या पोवाड्याचे स्वर ऐकायला मिळाले. महामंडळाने आपल्या एस टी गाड्यांमध्ये असलेल्या ध्वनिक्षेपक यांचा वापर प्रवाशांना महाराजांची गाथा पोवाडे यांच्यामधून ऐकवली. राज्य परिवहन महामंडळाच्या या उपक्रमामुळे सतत प्रवासी वर्गाला वाट पाहायला लावणारी हीच एस टी गाडी आहे काय, असा प्रश्न पडला. मात्र नव्याने झालेला बदल स्वागतार्ह असल्याने प्रवासी समाधान व्यक्त करत होते.
विजापूरचा महाल, क्रोधात विजापूरचा महाल, पाहतो रे हालन गेला फुदल. धाडला ढगात शिवबांनी त्यास, धाडला ढगात शिवबांनी त्यास, धाडला ढगात शिवबांनी त्यास. दाविला करील कुणी हव्यास.
Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.